एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून आपल्या कुटुंबानं काय केलंय? आणि हे जर त्यांनी केलेलं नसेल तर मला असं वाटतं हे लातूरच्या लोकांचं दुर्दैव आहे. आपण फक्त म्हणतो ओन्ली भैय्यासाहेब, आहे की नाही, लय भारी, आपला विषयच भारी.
हम्म, हम्म. भले, हां, बरोबर. हां.
पण मला हेच विचारायचं, नेमकं काय भारी आहे आपल्याकडे? ठीक आहे, गर्व असला पाहिजे लातूरकर म्हणून.
हम्म.
मला लातूरच्या संस्कृतीचा निश्चित गर्व आहे, कारण ही एक अशी संस्कृती आहे महाराष्ट्रात, मला असं वाटतं जिथं हिंदू, मुस्लिम, दलित सगळे गुन्हेगोविंदांना राहतात.
ग्रेट. येस.
बरेच प्रकार इथं झाले असतील धार्मिक द्वेष भावना भडकवायच्या, पण तरीही लातूरच्या लोकांनी त्याला दाद दिली नाही, म्हणून खरंच मी लातूरच्या जनतेचं कौतुक करतो आणि मला याचा अभिमान आहे.
हम्म.
पण याचबरोबर विकासाची कामं झालीच पाहिजेत, रोजगार सगळ्यांना मिळालाच पाहिजे.
बरोबर.
का इथले जे कारखाने आहेत, जे आपण एम I D C म्हणतो, नवीन एम I D C आहे, जुनी एम I D C आहे, याच्यातल्या जमिनी, याच्यासाठीच्या जमिनी आपण शेतकऱ्यांकडून खूप कमी दरात घेतल्या, का तिथं कारखाने चालू नाही? का हे कारखाने किंवा त्या जागा इथल्या लातूरच्या युवकांना दिल्या जात नाही? मला असं म्हणायचं की जर जिथं प्लॉट्स आहेत, एम I D सीचे प्लॉट्स आहेत, तिथं वेगवेगळे, मला असं वाटतंय आजकाल लोक घरं बांधून राहिलेले आहेत, बरोबर, उद्देशच डिफीट झालाय.
बरोबर. म्हणजे उद्देश जो आहे उद्योगाचा. हम्म.
ते शाळा बांधलेल्या आहेत, कॉलेजेस बांधले आहेत, बांधा तुम्ही शाळा बांधा, कॉलेजेस बांधा, कारण तो आमचा मुद्दा आहे, पण ती जागा नाही आहे ती बांधण्याची.
हां. कॉलेज. हम्म. बरोबर बरोबर.
तिथं रोजगारसाठी, रोजगार निर्मितीसाठी छोट्या छोट्या क्षेत्रातल्या, असंघटित क्षेत्रातल्या लोकांना ती जागा दिली झाली पाहिजे.
करेक्ट. हम्म. दिली.
आणि ती जर जागा दिली तर तिथं निश्चितच छोटे छोटे लोक, छोटे छोटे तरुण जे आहेत, म्हणजे सामान्य घरातले हे उद्योगधंदे उभारतील, लोकांना रोजगार मिळेल.
घरातले, हो. बरोबर.
तसंच आपण शेतीच्या नावाखाली पण तुम्ही आधी ऑलरेडी कारखान्याचा उल्लेख दिला उल्लेख केला, इथं अशी परिस्थिती आहे की आम्हाला मत द्या नाहीतर तुमचा ऊस नाही घेणार, अशाही प्रकारची एक भूमिका.
हम्म, हम्म. हा हा.
अहो, रोजगार तर सोडाच, पण इथं धमकी दिली जाते की तुम्ही आम्हाला मत नाही दिलं तर तुमचा ऊस नाही घेतला जाणार.
बरोबर. बरोबर. Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण आम आदमी पार्टी आम आदमी पार्टीच्या कार्य लातूर कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि आम आदमी पार्टीचा परिचय देण्याची निश्चितच गरज नाही. त्यांच्या नावामध्येच आम आदमी पार्टी आहे आणि आम आदमी पार्टीच्या संदर्भामध्ये आज जे देशामध्ये जे म्हणजे षडयंत्र सुरू आहे किंवा म्हणजे देशामध्ये जी म्हणजे आम आदमी पार्टीचे जे स राष्ट्रीय संयोजक आहेत arvindkejriwal असतील किंवा खासदार संजय सिंग असतील, मनीष सिसोदिया असतील किंवा या सर्वांना फक्त म्हणजे भ्रष्टाचार सापडत नाही तर कशा पद्धतीने कॉन्स्पिरसी करून म्हणजे षडयंत्र करून त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला, हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. देशामध्ये ही चर्चा आहे तशी की म्हणजे खरोखरच आम आदमी पार्टीच्या ही भ्रष्टाचार, ज्या आम आदमी पार्टीचा भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, इथल्या निवडणूक पद्धतीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, इथं जन लोकपाल विधेयक लागू करण्यासाठी, इथल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्तेचं डिसेंट्रलायझेशन करण्यासाठी किंवा सत्तेचं विकेंद्रीकरण फक्त म्हणजे घराणेशाही इथली म्हणजे एक आधुनिक आमदाराचा पोरगा आमदार, खासदाराचा पोरगा खासदार असेल किंवा मंत्र्याचा मुलगा मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री, म्हणजे ही जी घराणेशाहीची शृंखला सुरू आलेली आहे त्या ह्याच्यामध्ये आम आदमी पार्टीने आपल्या देशामध्ये निश्चितच काय केलेलं आहे, छेद दिलेला आहे. आणि आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम आदमी पार्टीचे जे संयोजक arvindkejriwal आहे त्यांनी रिझाईन केल्यानंतर ज्या पद्धतीनं लालू प्रसाद यादव यांनी चारा घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी एका रातोरात म्हणजे त्यांच्या पत्नीला म्हणजे त्यांच्या चौथी चौथी पास असं शिक्षण सांगितलं जात होतं, त्या राबडी देवी यांना मुख्यमंत्री केलं, म्हणजे घराणेशाही घरातूनच मुख्यमंत्री केलं. त्याच्यानंतर ज्या वेळेस इंदिराजी गांधी यांची हत्या झाली त्या इंदिराजी गांधी हत्यामध्ये खासदार होते, परंतु त्यांचा म्हणजे क्रायटेरिया फक्त काय होता, निकष काय होता, ते कुणाचे प्रधानमंत्र्याचे मुलगा होते किंवा प्रधानमंत्र्याचे नातू होते, म्हणून त्यांचा रातोरात काय केला होता, देशाचे प्रधानमंत्री म्हणून म्हणजे लादलं होतं. त्यांचं चांगलं काम असेल किंवा म्हणजे त्या कामाबद्दल कुणाच्या म्हणजे हे असू शकतील, म्हणजे तर्कवितर्क असू शकतील, परंतु ही घराणेशाही राबवण्याचंच काम आपल्या देशामध्ये नक्की झालेलं दिसून आलं. परंतु arvindkejriwal यांनी एकशे छप्पन दिवस आणि एकशे सत्याहत्तर दिवसानंतर म्हणजे ही मिळाल्यानंतर बेल मिळाल्यानंतर ज्यावेळेस रिझाईन केलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पत्नी लोकांनी म्हणजे माध्यमांनी असेल किंवा लोकांनी असेल, विरोधी पक्षाने असेल किंवा त्यांच्या पत्नीला म्हणजे मुख्यमंत्री करतील किंवा म्हणजे आणखी त्यांच्या जवळचं किंवा रबरी स्टॅम्प जे कुणाचंच ऐकणार म्हणजे त्यांचं फक्त ऐकतील किंवा म्हणजे नितीश कुमार सर म्हणजे नितीश कुमार यांनी म्हणजे ज्यावेळेस जीतनराम मांझी यांना मुख्यमंत्री केलं म्हणजे त्या परिस्थितीनुसार, तर ती त्यावेळेस त्या म्हणजे त्यांना अपेक्षा अशी होती की जीतनराम मांझी हे मागासवर्गीय आहेत किंवा दलित आहेत आणि ते रबरी शिक्का म्हणून म्हणजे म्हणजे काम करतील आणि आपण म्हणून तसं रिमोट कंट्रोल सारखा त्यांचा आपण हे करू, म्हणजे रिमोट कंट्रोलला आपल्या कंट्रोल करू, अशा पद्धतीची भूमिका आणि ही वास्तव जीतनराम मांझी यांनी माध्यमासमोर मांडलेलं आहे.
जीतन राम मांझी.
परंतु निश्चितच arvindkejriwal यांनी रिझाईन झाल्यानंतर जे उच्च शिक्षित आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये डिग्री होल्डर आहे, स्कॉलर आहे, ज्यांनी मोठ्या प्रमाणात इथल्या म्हणजे गावासाठी किंवा ग्राम समृद्धीसाठी काम केलेलं आहे, अशा अति आतिशीजी यांना मुख्यमंत्री करून एक प्रकारे एका महिलांना म्हणजे सक्षम महिला काय करू शकते याचंच नक्कीच उदाहरण दिलेलं आहे.
आतिशी
आणि त्याच पद्धतीने आम आदमी पार्टी जे लातूरचे जे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांची घोषणा झालेली आहे, असे अश्विनजी नलवले हे सर्वसामान्यांच्या म्हणजे प्रश्नासाठी, इथल्या झोपडपट्टी धारकाच्या प्रश्नासाठी, इथल्या कामगाराच्या प्रश्नासाठी, इथल्या ऑटोवाल्याच्या प्रश्नासाठी, इथल्या हमालाच्या प्रश्नासाठी, इथल्या कचऱ्या व्यवस्थापनाच्या प्रश्नासाठी, इथल्या रोजगाराच्या प्रश्नासाठी असेल, इथल्या घराणेशाहीच्या म्हणजे धोरणावर असेल, हे हे सातत्यानं म्हणजे का म्हणजे प्रहार करत असतात. असे अश्विनजी नलबले यांचे एक या लातूर शहरामध्ये लातूर विधानसभा क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टीचे आम आदमी आम आदमी पार्टी दमदार आणि अश्विनी अश्विन नलबलेजी आमदार अशा पद्धती.
घोषणा नक्कीच सुरू झालेली आहे आणि त्या जनमानसाला एक आश्वासक चेहरा, एक उच्च शिक्षित चेहरा, जे स्वतः इंजिनियर आहेत, ते काही म्हणजे मला म्हणजे या म्हणजे चर्चा करत असताना म्हणजे लक्षात आलं ते कुणी आमदाराचा मुलगा नाही, ते कुणी खासदाराचा मुलगा नाही, ते कुणी म्हणजे मुख्यमंत्र्याचा मुलगा नाही, परंतु इथल्या सर्वसामान्य ज्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक मूल्य दिले आहेत आणि म्हणजे घराणेशाही संपली पाहिजे आणि इथं लोकशाहीची मूल्य रुजली पाहिजे, त्या लोकशाही मूल्यासाठी काम करणारे म्हणजे अश्विनीजी नलबले अशी त्यांची या शहरामध्ये किंवा या विधानसभा क्षेत्रात चर्चा आहे. आणि त्यामुळं लातूर विधानसभा क्षेत्रामध्ये एक वातावरण ढवळून निघालं आहे आणि कुठेतरी प्रस्थापितीच्या पायाखालची वाळू सरकून कुठेतरी इथल्या गडीला, इमारतीला, इथल्या प्रस्थापितीची बुरुज आहेत ती नक्कीच ढासळतील अशी शंका म्हणजे अशी विचारधारा नक्कीच निर्माण झाली. अशा अश्विनजी यांचं फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करतो. जय भीम सर. तर माझा प्रश्न, पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही जे सातत्यानं म्हणता की चाळीस वर्षांना इथं म्हणजे आमदार धीरज सॉरी आमदार अमित देशमुख असेल किंवा त्यांच्या कुटुंबियाची इथं म्हणजे सातत्यानं वर्चस्व राहील, राजकीय वर्चस्व राहिलेलं आहे आणि एक मानसिकता इथल्या लोकांमध्ये रुजलेली आहे की म्हणजे त्यांच्या घराशिवाय किंवा त्यांच्या ह्याच्याशिवाय कुणी आमदार होऊ शकत नाही किंवा लोकप्रतिनिधी होत नाही. त्याच्या संदर्भात तुम्ही म्हणजे काय धोरण आहे आणि तुम्हाला काय म्हणजे म्हणजे आत्मविश्वास काय आहे किंवा आम आदमी पार्टीच्या वतीनं, कारण आम आदमी पार्टीच्या म्हणजे धोरण जे आहे किंवा जे आमदार दिल्लीमध्ये झालेले ते असे तुमचे म्हणजे झालेले आहेत किंवा सर्वसामान्य किंवा कुणी रिक्षा चालक असेल, कुणी म्हणजे कंत्राटी कामगार असेल किंवा असे सामान्य, परंतु ते प्रस्थापितांना वाटतं की आमच्याशिवाय कुणीच होऊ शकत नाही. तर या संदर्भात तुम्हाला म्हणजे लातूरच्या विधानसभा संदर्भात तुमच्या उमेदवार जाहीर झालेले आहे त्या संदर्भात तुम्ही आपलं मत व्यक्त करावं. आणि हे जे मी बोलत आहे ते सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे सर, आपल्यामध्ये एक आश्वासक चेहरा मिळेल म्हणून, तर आपलं काय मत आहे सर सांगा.
सर्वप्रथम फाईट फॉर राईट्सच्या सगळ्या व्ह्युअर्सचं मी मनापासून आभार मानतो. इथे हे सगळे माझी लाईव्ह बघत आहे. तर नक्कीच ही लढाई खूप मोठी आहे इथली आणि मला माहिती आहे, मी जसं म्हणत असतो नेहमी की चाळीस वर्षांपासून इथं देशमुखांची सत्ता आहे आणि याच्यामध्ये सगळेच देशमुख आले.
बरोबर.
मला असं वाटतं की त्यांचं स्पेसिफिकली नाव घ्यायची मला गरज नाही, कारण जे होऊन गेले ते लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे आणि त्यांच्याविषयी मी स्पेसिफिक काही बोलणार नाही.
हम्म. हम्म.
पण मला असं म्हणायचं आहे की मागच्या पंधरा वर्षापासून त्यांचेच सुपुत्र आमदार अमितजी देशमुख इथं या विधानसभेचे आमदार आहेत आणि लातूरचा म्हणावा तसा विकास मला होताना दिसला नाही, झालेला दिसला नाही.
हम्म. हम्म.
आणि विकासाच्या नावावर केवळ एक उड्डाणपूल, छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपूल लातूरात दिसतो.
हम्म.
तर या गोष्टीची खंत कुठं ना कुठं मनात आहे. तुम्ही जसं म्हटलं, मी सामान्य घरातून येतो, मी कुठल्याही राजकीय जे नेते आहेत त्यांच्या घरातून नाही, राजकारण हा माझा पेशा नाही किंवा इथंही काहीतरी राजकारणातून काहीतरी कमावणे या उद्देशापाठी पोटी मी आलेलो नाही.
हम्म. बरोबर बरोबर.
तर दोन हजार बारापासून आम्ही आम आदमी पार्टीसोबत जुळलेलो आहे आणि जनतेच्या प्रश्नावर, खऱ्या प्रश्नावर कुठंतरी चर्चा व्हायला पाहिजे, कुठंतरी राजकारण ढवळून निघालं पाहिजे, याच एका गोष्टीसाठी आम्ही राजकारणात आलो.
तर विकासाच्या मुद्द्यावर जर स्पेसिफिकली बोलायचं झालं तर लातूरात मला असं वाटतं की रोजगार हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि रोजगारासाठी, तरुणांच्या रोजगारासाठी खरंच काही झालेलं नाही. इथले तरुण सात आठ आठ हजारांवर काम करतात आज, किंवा त्यांना इथून पलायन करावं लागतंय मुंबई आणि पुण्याला आपल्या रोजगारासाठी. तर मुंबई आणि पुण्यात राहून सुद्धा ते जर वीस हजार रुपये जरी कमवणार असतील तर त्यांचा तिथला खर्च भागून ते लातूरला किती पाठवणार आणि त्यांच्या कुटुंबाचं काय?
पाठवणार.
तर मग याचा विचार एक आमदार म्हणून दोन वेळेस मुख्यमंत्रीपद इथं असताना, वेगवेगळे मुख्यमंत्री मंत्रिपद इथं भूषवलेली असताना यांच्यासाठी रोजगारासाठी कुणीच का विचार केला नाही?
करेक्ट.
का इथं कुठलाही कारखाना लागलेला नाही? आणि का इथं केवळ साखर कारखाना आहे आणि तेही सगळे एकाच घराच्या मालकीचे आहेत, असं का?
बरोबर.
आणि साखर कारखाने जर आहे तर त्यांनाही लिमिट आहे, राज्य शासनाचं लिमिट आहे की पंचवीस किलोमीटरच्या आत दुसरा साखर कारखाना झाला नाही पाहिजे, असं का?
नाही नाही पाहिजे. हम्म.
तुम्ही जर एखादी किराणा दुकान काढलं, तुम्ही जनरल स्टोअर्स काढलं, अजून पानटपरी काढली, असं कुठं तुम्ही म्हणू शकता का की माझ्या बाजूला तोच व्यवसाय टाकायचा नाही? मग असं धोरण राज्य सरकारचं का? आणि याविषयी एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून आपल्या कुटुंबानं काय केलंय? आणि हे जर त्यांनी केलेलं नसेल तर मला असं वाटतं की हे लातूरच्या लोकांचं दुर्दैव आहे. आपण फक्त म्हणतो ओन्ली भैय्यासाहेब, आहे की नाही, लय भारी, आपला विषयच भारी.
हम्म, हम्म. भले, हां, बरोबर. हां.
पण मला हेच विचारायचं, नेमकं काय भारी आहे आपल्याकडे? ठीक आहे, गर्व असला पाहिजे लातूरकर म्हणून.
हम्म.
मला लातूरच्या संस्कृतीचा निश्चित गर्व आहे, कारण ही एक अशी संस्कृती आहे महाराष्ट्रात, मला असं वाटतं जिथं हिंदू, मुस्लिम, दलित सगळे गुन्हेगोविंदांना राहतात.
येस.
बरेच प्रकार इथं झाले असतील धार्मिक द्वेष भावना भडकवायच्या, पण तरीही लातूरच्या लोकांनी त्याला दाद दिली नाही, म्हणून खरंच मी लातूरच्या जनतेचं कौतुक करतो आणि मला याचा अभिमान आहे. पण याचबरोबर विकासाची कामं झालीच पाहिजेत, रोजगार सगळ्यांना मिळालाच पाहिजे.
बरोबर.
का इथले जे कारखाने आहेत, जे आपण एम I D C म्हणतो, नवीन एम I D C आहे, जुने एम I D C आहे, याच्यातल्या जमिनी, याच्यासाठीच्या जमिनी आपण शेतकऱ्यांकडून खूप कमी दरात घेतल्या, का तिथं कारखाने चालू नाही? का हे कारखाने किंवा त्या जागा इथल्या लातूरच्या युवकांना दिल्या जात नाही? मला असं म्हणायचं की जर जिथं प्लॉट्स आहेत, एम I D सीचे प्लॉट्स आहेत, तिथं वेगवेगळे, मला असं वाटतंय आजकाल लोक घरं बांधून राहिलेले आहेत, बरोबर?
बरोबर. म्हणजे उद्देश जो आहे उद्योगाचा.
उद्देशच डिफीट झालाय. ते शाळा बांधलेल्या आहेत, कॉलेजेस बांधले आहेत, बांधा तुम्ही शाळा बांधा, कॉलेजेस बांधा, कारण तो आमचा मुद्दा आहे, पण ती जागा नाही आहे ती बांधण्याची.
हां. कॉलेज. बरोबर बरोबर.
जिथं रोजगारासाठी, रोजगार निर्मितीसाठी छोट्या छोट्या क्षेत्रातल्या, असंघटित क्षेत्रातल्या लोकांना ती जागा दिली झाली पाहिजे.
करेक्ट. दिली.
आणि ती जर जागा दिली तर तिथं निश्चितच छोटे छोटे लोक, छोटे छोटे तरुण जे आहेत, म्हणजे सामान्य घरातले लोक, हे उद्योगधंदे उभारतील, लोकांना रोजगार मिळेल.
करेक्ट. हो हो. बरोबर.
तसंच आपण शेतीच्या नावाखाली म्हणतो, मी आधी ऑलरेडी कारखान्याचा उल्लेख दिला उल्लेख केला, इथं अशी परिस्थिती आहे की आम्हाला मत द्या नाहीतर तुमचा ऊस नाही घेणार, अशाही प्रकारची एक भूमिका आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा हा.
रोजगार तर सोडाच, पण इथं धमकी दिली जाते की तुम्ही आम्हाला मत नाही दिलं तर तुमचा ऊस नाही घेतला जाणार.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. लोकांना भीती आहे म्हणजे करेक्ट आहे सर, लोक म्हणतात बाबा आम्ही त्यांच्यावर जर बोललो तर आमचा ऊस घेऊन जाणार नाही, हे आहेच म्हणजे.
मग ही लोकांना भीती आहे. मला हे म्हणायचं बरोबर बरोबर बरोबर. मग ही मक्तेदारी का?
हा.
मग ही मक्तेदारी केव्हा होणी पाहिजे?
तेव्हा कारखान्याच्या बाजूलाच दुसरे कारखाने लागतील, तेव्हा हा विषयच येणार नाही.
हा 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 हा
आणि शेतकऱ्यांसाठी सोलार शेतीसारखी भरपूर पर्याय पर्याय जे आम आदमी पार्टीने ऑलरेडी याच्याविषयी बोललेलं आहे. आमचे महाराष्ट्र अध्यक्ष जे आहेत अजित फाटके पाटील, त्यांनीही एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे.
हा
तर आम आदमी पार्टीची अशी भूमिका आहे की पारंपरिक शेती तर आहेच, उसाला भाव मिळालाच पाहिजे शंभर टक्के.
आहे.
आम्ही पंजाबचं सरकार जवळपास एकोणचाळीस ते साडे एकोणचाळीसशे ते साडेचार हजार इतका दर आम्ही एफ आर पीला देतो.
हम्म. एकोणचाळीस ते पंचेचाळीस.
एकोणचाळीसशे ते पंचेचाळीसशे सव्वीसशे रुपये साधारण दर देतो फक्त.
इथं किती आहे फक्त? आणि ते पाचट वगैरे हे ते म्हणजे हा हा माहिती आहे, कारण चर्चा केली जाते दबक्या आवाजामध्ये सगळ्या चर्चा असतात, परंतु सामान्य माणूस बोलू शकतो.
बस, जे काय आहे ते शेतकऱ्यांना सगळ्याच या गोष्टी माहिती. बरोबर बरोबर. तर आमची पहिली मागणी आहे की यांना शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, उसाला त्यांच्या भाव मिळाला पाहिजे, इथं भरपूर कारखाने लागले पाहिजेत.
पण आता हा
सोबतच केवळ उसाचे कारखाने नाही तर इथेनॉलचे प्रकल्प इथं लागले पाहिजेत आणि ते इथेनॉलचे प्रकल्प लावण्याची परवानगी इथल्या युवकांना मिळाली पाहिजे.
बरोबर पाहिजे.
त्याच्यामधून युवकांना सुद्धा रोजगार मिळेल, तसेच शेतकऱ्यांचं सुद्धा भलं होईल, शेतकऱ्यांचं कल्याण होईल. केवळ आपण विचार करतो साखर कारखाने, तर तेवढाच विचार मर्यादित न राहता सोलार शेती पण एक आपण पर्याय म्हणून बघितलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या भाडे तत्वावर युवकांना, तरुणांना सोलार पॅनल बसवण्यासाठी, सोलारचं सेटअप करण्यासाठी भाड्या तत्वावर दिल्या गेल्या पाहिजेत. आणि असं झाल्यास इथल्या शेतकऱ्यांना कमीत कमी एक रुपये पर युनिट मागं महामंडळाकडून निश्चितच मिळू शकतं आणि ते त्यांची इन्कमच असेल.
बरोबर.
मला असं वाटतं की असा कुठलाही धंदा नाही आहे जिथं फक्त जमिनी म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी भाड्यावर द्या, कुठलीही लागवड न करता.
हम्म.
बाकीच्या शेतीमध्ये त्यांना काहीतरी लागवड करावं लागते, पण कुठलीही लागवड न करता जर केवळ त्यांनी करार केला युवकांसोबत आणि या जमिनी सोलार शेतीसाठी भाड्यावर दिल्या तर त्यांचंही कल्याण आहे, युवकांचंही कल्याण आहे.
बरोबर. हम्म. मोठा बरोबर.
पण ह्या विकासाकडे लक्ष द्यायला, या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यायला देशमुखांना वेळच नाही.
म्हणजे आमदार म्हणून शंभर टक्के अपयशी आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच मला असं वाटतं, मला मला असं हा प्रश्न मलाच नाही, मला हा प्रश्न जनतेला विचारायचा ऍक्च्युली की तुम्ही किती रेटिंग देता.
हा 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 हा
तुम्हाला जसं असं कोणी सांगितलं की तुम्ही दहाच्या स्केलवर तुम्हाला रेटिंग द्यायचं आहे, तर तुम्ही एक आमदार, ते कुणाचे पुत्र आहेत हे सोडून द्या, एक आमदार म्हणून त्यांना तुम्ही किती रेटिंग देणार आहे?
येस येस येस. हम्म.
तुम्हाला खरंच असं वाटतं का की त्यांनी तुमच्यासाठी विकासासाठी कधी काही बोललंय, कधी काही रोजगारासाठी बोललंय, कचऱ्याच्या प्रश्नावर त्यांनी कधी काही आपलं तोंड उघडलंय? असं जर झालेलं नसेल तर मग एक आमदाराची गरजच काय? आमदार हा एक जनतेचा प्रतिनिधी असतो आणि जनतेच्या मनात जे प्रश्न आहेत ते मांडणं, विधानसभेत प्रखरपणे मांडणं आणि गरज पडल्यास रस्त्यावर येऊन आंदोलन करणं ही आमदाराची भूमिका असली पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय.
बरोबर बरोबर.
आणि इथं कुठं ना कुठं तरी देशमुखजी चुकलेत. मला एक एक व्यक्ती म्हणून त्यांचा निश्चितच आधार आदर आहे, पण एक आमदार म्हणून मला निश्चितच मी त्यांच्यावर टीका करणार आणि त्यांच्याविषयी जनतेच्या मध्ये जी भूमिका आहे, जनतेचे जे प्रश्न आहेत ते निश्चितच एक विरोधी उमेदवार म्हणून मी विचारणार.
कार्यप्रणाली.
तर अ, सध्या अ, आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वा- म्हणजे अ, उलथापालथ सुरू आहे. मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, अ, त्याबाबत आम आदमीची भूमिका नेमकं काय?
मला असं वाटतंय की मी याच्यासाठी ऑथोराइज नाही आहे, पण तरी पण एक पर्सन म्हणून, एक व्यक्ती म्हणून, महाराष्ट्रातील नागरिक म्हणून एवढंच म्हणू शकतो की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो.
हां,
संविधानानं प्रत्येकालाच हक्क दिलेत आणि आरक्षणाबाबतही मला असं वाटतं की आंबेडकरांची भूमिका ही स्पष्ट आहे आणि सगळ्यांचीच भूमिका ही स्पष्ट असली पाहिजे.
येस, हां, पाहिजे, हां,
संविधानाला अभिप्रेत असणारं आणि जे लागू होते, जे शक्य होईल ते आरक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
मिळालं पाहिजे, बरोबर.
पण ते संविधानाप्रती आपलं कुठलाही अनादर न करता संविधानाने जे मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत त्याच्यात ते जर बसत असेल तर शंभर टक्के आम आदमी पार्टीचा अशा कुठल्याही आरक्षणाला पाठिंबा आहे. सगळ्यांचंच कल्याण व्हायला पाहिजे ही बाबासाहेबांची ही भूमिका होती. आणि मला असं वाटतं याच्यात केवळ कास्टचा विचार न करता मराठा असो, धनगर असतील, अजून कुठला असतील, सगळ्यांनाही जे त्यांना लागू होईल आणि जे संविधानाच्या मार्गदर्शक तत्वाला बरोबर बरोबर संविधाना मूल्यांना जोपासून जे काही आपल्याला देता येईल ते नक्कीच दिलं पाहिजे.
येस, ज्याच्या त्याच्या हक्काचं, न्यायाचं आणि संविधानिक मूल्य हम्म. हम्म. जोपास.
याच्यात कुणी, मला असं वाटतंय मीच नाही, याच्यात कुठलाच राजकीय नेता, कुणीही कुठलाही पक्ष याच्या विरोधात भूमिका नक्कीच घेणार नाही.
हम्म. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.